काहीतरी चटपटीत खायचंय पण vada pav नको अशी डिमांड होती. मग आज बनवली आपण इथे kacchi dabeli एकदम सोप्या पद्धतीने. कच्ची दाबेलीसाठी अर्धी वाटी कोथिंबीर घेतलीत, कोथिंबीरीच्या काड्यांचा पण वापर केलाय. पाव वाटी पुदिन्याची पानं, पुदिन्याची चटणी जरुरी असते. पाच हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ घातलंय. चटणी छान हिरवीगार दिसावी म्हणून बर्फाचा वापर करून आपण ही बारीक करून घेतोय. इथे पाणी वापरलं नाहीये. छान बारीक आपली हिरवीगार पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल घेतले, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखटाचा वापर केलाय, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि कच्ची दाबेलीचा मसाला जो आहे तो बाजारात इझी अवेलेबल असतो, तो मी इथे दोन चमचे वापरलेला आहे. मस्त मसाले मंद आचेवरती तेलामध्ये थोडेसे परतून घेतलेत. अगदी तीन चार चमचे पाणी घातले म्हणजे मसाले जळणार नाहीत. चवीनुसार इथं मीठ घातलंय आणि यानंतर चार बटाटे जे आहेत उकडलेले ते मॅश करून यामध्ये वापरतीये. हे बटाटे अजून आपल्याला इथे मॅश करून घ्यायचेत आणि व्यवस्थित परतून पण घ्यायचेत. यानंतर चिंच आणि खजुराची चटणी मी बनवली आहे, ती तीन ते चार चमचे इथे वापरतीये. या चटणीमुळं हे जे मिश्रण आहे ते अतिशय मस्त लागतं. आणि एक चमचा साखर घालून मी व्यवस्थित हे बटाटे जे आहेत ते मॅश करून घेते आणि थंड करून आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरलेला कांदा मी इथे घालतीये. शेंगदाणे मसाला शेंगदाणे जे आहेत किंवा तिखट शेंगदाणे ते वापरलेत, थोडंसं खोबरं किसलेलं वापरलंय आणि डाळिंबाचे दाणे आपण इथं काढून घेतलेत, बारीक शेव घातलेली आहे. पावाला आपण एका साईडला गोड चटणी आणि एका साईडला पुदिन्याची चटणी लावून घेतली आहे. हे जे मिश्रण आहे कच्ची दाबेलीचं ते या पावावरती आपण व्यवस्थित लावून घेऊया. परत दाणे, डाळिंब, कोथिंबीर, कांदा, थोडी बारीक शेव असं सगळं आपल्याला या मिश्रणावरती घ्यायचंय. थोडं थोडंच घालायचंय म्हणजे व्यवस्थित पाव तो बंद होईल. पाव मस्त नॉनस्टिक पॅनवरती मी घेतलाय आणि दोन्ही बाजूनी बटर लावलंय आणि लालसर रंगावरती तो व्यवस्थित शेकून घेतलाय. आता लगेचच गरम असतानाच नायलॉन शेव किंवा ही बारीक शेव जी आहे ती पावाला या पद्धतीने लावून घ्यायची आहे. सगळ्यांच्याच आवडीची अशी मस्त गरमागरम kacchi dabeli आपण घरी बनवलेली आहे. व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीला तुम्ही या व्हिडिओची लिंक शेअर करू शकता आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून त्या साईडचं बेल बटन प्रेस केलं तर तुम्हाला रोजच्या रेसिपींचा फ्रीमध्ये आस्वाद घेता येईल. भेटूया परत लवकरच. धन्यवाद.